सिटी कोतवाली गुन्हे शोध पथकाने चोरीच्या गुन्ह्यातील 2 फरार आरोपितांना खदान व अकोट फैल येथून केले हवालात बंद. दिनांक 5 जून 2024 रोजी कोम्बिंग गस्त तसेच फरार आरोपी अटक मोहिमेदरम्यान सिटी कोतवाली पोलीस ठाण्याअंतर्गत अकोला येथील 3 मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यातील 2 वर्षांपासून फरार असलेले आरोपी नामे शाहरुख खान सलीम खान खदान अकोला, सय्यद समीर सय्यद सलीम अकोट फैल अकोला यांचा शोध घेऊन त्यांना अटक करण्यात आली आहे. सदरचे आरोपी हे मागील 2 वर्षांपासून फरार होते. त्यांचा वारंवार शोध घेतला असता ते मिळून आले नव्हते. परंतु पोलीस स्टेशन सिटी कोतवाली येथील गुन्हे शोध पथकाने गुप्त बातमीदारांच्या मदतीने सापळा रचून विशेष मोहिमेअंतर्गत नमूद आरोपितांना शिताफीने अटक केली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनात पोलीस स्टेशन सिटी कोतवाली येथील पोलीस निरीक्षक सुनील वायदंडे व गुन्हे शोध पथकचे कर्मचारी police head constable Mahendra Bahadurkar, police head constable Shaikh Khwaja, Amit Dubey, Nilesh Bunde, Kishor Yeul यांनी प्रत्यक्ष कारवाई पार पाडली आहे. अशी माहिती आज दिनांक 6 जून रोजी दुपारी 4 वाजता सिटी कोतवाली पोलीस ठाण्यातून प्राप्त झाली आहे.